नमस्कार, 7च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्यामाप्रसाद मुखर्जी राष्ट्रीय ग्रामीण शहरी योजनेमुळे गावाचा आत्मा कायम ठेवून गावांमध्ये शहरी सुविधा पुरवणं शक्य, पंतप्रधान. कृषी क्षेत्रात बदल घडवून आणण्याची तसंच वैज्ञानिक पद्धतीनं शेती करण्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. जम्मू काश्मीरमधल्या पामपोर परिसरात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराच्या कॅप्टनसह 5 जण शहीद. हरियाणात जाट समाजाला मिळणारं आरक्षण आगामी विधानसभा अधिवेशनात विधेयक संमत करणार, भाजपा नेते अनिल जैन. राज्यातल्या महिला बचत गटांना आता बिनव्याजी कर्ज, व्याजाची रक्कम सरकार भरणार, मुख्यमंत्री. आणि 96व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं आज सूप वाजणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी राष्ट्रीय ग्रामीण शहरी अर्थात रुरर्बन योजनेमुळे गावांमध्ये गावाचा आत्मा कायम ठेवून गावात शहरी सुविधा पुरवणं शक्य होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. त्यात छत्तीसगडमधल्या राजनंदगाव जिल्ह्यातल्या डोंगरगड तालुक्यातल्या कुरभाट इथे या योजनेचा प्रारंभ करताना बोलत होते. देशातले दुर्गम भाग जोवर विकास केंद्र म्हणून विकसित होत नाहीत, जोवर तिथे शहरी सुविधा आणि उत्तम जीवनमान उपलब्ध होत नाही, तोवर भारतासारख्या विशाल देशाचा योग्य तो आर्थिक विकास होऊ शकत नाही, असं पंतप्रधानांनी यावेळी नमूद केलं. चांगल्या आरोग्य, शिक्षण, वीज, इंटरनेट सुविधांसाठी गावांमधले तरुण शहरात मोठ्या संख्येनं येतात, पण त्यांना सुविधा कशा द्यायच्या याचा विचारच आतापर्यंत केला गेला नव्हता, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. या योजनेत हा विचार केला आहे असं ते म्हणाले. रुरर्बन योजनेमुळे शहरांकडे होणारं तरुणांचं स्थलांतर कमी होऊन शहरांवरचा भार कमी होईल, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
अगल बगल के 5-7 गांवों को जोड़ करके 25, 30, 40 हजार की जनसंख्या की सुविधा के लिए एक क्लस्टर अप्रोच से ये रर्बन मिशन को लागू किया जा सकता है. पूरे देश में ऐसे 300 रर्बन सेंटर खड़े करने की कामना से अभी काम प्रारंभ किया है. सुविधाएं मिले, शिक्षा मिले, आधुनिकता मिले, साथ साथ गतिविधि भी मिले, इन सारी बातों को जोड़ करके ये रर्बन की योजना बनाई है.
त्यापूर्वी पंतप्रधानांनी नवीन रायपूर इथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या गृहनिर्माण योजनेचाही शुभारंभ केला.
आज छोटे गांव में डॉक्टर जाते नहीं है, छोटे गांव में शिक्षक नहीं जाता, लेकिन अगर रर्बन बना दिया तो लोग वहां जाएंगे और इसलिए अगल बगल के भी अनेक गांवों का क्वालिटी ऑफ लाइफ में बहुत बड़ा बदलाव आएगा।
योजनेत दुर्बल घटकांसाठी 40,000 घरं यावेळी बांधण्यात येणार आहेत. सन 2022 पर्यंत 5 कोटी घरं बांधायची असून आर्थिक प्रगतीसाठी खासगी क्षेत्राचा सहभाग महत्वाचा असल्याचं ते यावेळी म्हणाले. मुद्रा योजनेअंतर्गत 2 कोटी नागरिकांना आतापर्यंत कर्ज देण्यात आल्याची माहिती पंतप्रधानांनी यावेळी दिली. कृषी क्षेत्रात बदल घडवून आणण्याची तसंच वैज्ञानिक पद्धतीनं शेती करण्याची गरज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. ओदिशामधल्या बारगड इथे ते आज शेतकरी मेळाव्याला संबोधित करत होते. आपण सर्व मिळून 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू शकतो असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. शेतकऱ्यांना सक्षम बनवण्याची गरज असून अधिकाधिक शेतकऱ्यांनी कृषी विमा योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
2022 में भारत की आजादी को 75 साल हो जाएंगे। क्या हम सब मिलकर के केंद्र सरकार, राज्य सरकार, हमारे सभी मेहनतकश किसान, हम सब संकल्प कर सकते हैं कि 2022 जब भारत की आजादी के 75 साल होंगे तब तक हम हिंदुस्तान के किसान की इनकम, उसकी आय 2 गुना कर देंगे, 2 गुना कर देंगे। भाइयों, ये सपना देख सकते हैं कि नहीं देख सकते?
पूर्व भारताचा विकास कृषी क्षेत्रावर अवलंबून असून दुसऱ्या हरित क्रांतीची सुरुवात ओदिशापासून होऊ शकते असंही ते म्हणाले. आपल्या सरकारनं नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या पामपोर परिसरात कालपासून सुरू असलेल्या चकमकीत आतापर्यंत 5 जण शहीद झालेत. यामध्ये एका कॅप्टनचाही समावेश आहे. चकमकीमध्ये आतापर्यंत 9 जवान जखमी झाले आहेत. सरकारी इमारतीत लपून बसलेल्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी सुरक्षा दलानं इमारतीला वेढा घातला असून दहशतवादी आणि सुरक्षा जवानांमध्ये अद्यापही चकमक सुरू आहे. हरियाणामध्ये जाट समाजाला आरक्षण मिळणार असून आगामी विधानसभा अधिवेशनात यासंदर्भातलं विधेयक मंजूर करण्यात येईल असं हरियाणातील जाट आरक्षण मुद्द्याबाबतचे भाजपाचे मुख्य नेते अनिल जैन यांनी स्पष्ट केलंय. यासंदर्भात आजच एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलंय. ही समिती जाट आरक्षणासंबंधीच्या समस्या जाणून घेऊन अहवाल देणार आहे.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत या आंदोलनाची दखल घेतली. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर जाट समाजानं आंदोलन मागे घ्यावं असं आवाहनही जैन यांनी केलं.
शांति बहाल की जाए, सब लोग शांतिपूर्वक तरीके से अपने अपने घरों को प्रस्थान करें। आंदोलनकारी जो छात्र, आंदोलनकारी जो युवा, आंदोलनकारी जो बुजुर्ग हैं, उन सबसे भी निवेदन करते हैं कि वो इस बात के प्रदेश की गंभीरता को समझते हुए वो अपने अपने घरों पर जाएं और सरकार ने ये फैसला लिया है कि ये आरक्षण दिया जाएगा।
दरम्यान आंदोलनातल्या मृतांची संख्या 10वर पोहोचली असून जखमींची संख्या 150वर पोहोचली आहे. आंदोलकांनी रस्ते आणि रेल्वे मार्ग रोखून धरल्याचा परिणाम जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावरही झाला आहे. अनेक रेल्वे गाड्या रद्द झाल्या असून यात मुंबईकडे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचाही समावेश आहे. 9 शहरांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली असून ठिकठिकाणी पर्यटक अडकून पडले आहेत. लोकांना आपापल्या स्थळी जाता यावं यासाठी विशेष विमानं सोडण्याचा निर्णय नागरी हवाई मंत्रालयानं घेतला आहे. जाट आंदोलकांनी दिल्लीला पाणीपुरवठा करणाऱ्या कालव्यांचे दरवाजे बंद करून टाकल्यामुळे दिल्लीकरांवर पाणी संकट कोसळण्याची शक्यता आहे. हे दरवाजे आज जर उघडले गेले नाहीत तर उद्यापासून दिल्लीत टँकरनं पाणी पुरवठा करावा लागणार आहे. राज्यातली परिस्थिती सुधारण्यासाठी पोलीस आणि प्रशासनाचे अहोरात्र प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीत निवृत्त सैनिकांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चा काढण्यात आला. विविध संस्थांमधल्या स्वयंसेवकांसह नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी देशाप्रती आदरभाव व्यक्त करत देश एकसंध ठेवा अशा घोषणा देण्यात आल्या. राज्यातल्या महिला बचत गटांना आता बिनव्याजी कर्ज देण्यात येईल, तसंच कर्जाच्या व्याजाची रक्कम सरकार भरेल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. नागपूर विभागातील 6 जिल्ह्यातल्या महिला बचत गटांच्या विभागीय मेळाव्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामविकास आणि महिला बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. ऊर्जामंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बचत गट प्रभावी होणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महिला बचत गटांना वर्षभर वस्तू विकता याव्यात यासाठी जिल्हास्तरावर मॉल उभारण्याच्या कामांना प्राधान्य देण्यात येईल आणि यापैकी पहिला मॉल नागपूरमध्ये उभारण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. महिला बचत गट घेत असलेल्या कर्जाची 100% परतफेड करतात, म्हणूनच देश आणि राज्याच्या प्रगतीत महिलांचा सक्रिय सहभाग महत्त्वपूर्ण असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महिला विकास आणि बालविकास एकत्र केल्यानंतर राज्याचा सर्वांगीण विकास सहज शक्य आहे, त्यामुळे स्त्री शक्तीला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याची गरज असल्याचं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या.
महिला बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून देण्यात येत असल्याचं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, व्यावसायिक प्रशिक्षण, घरकुलाचा लाभ आणि आरोग्य सेवा पुरवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. नागपूरमधल्या चिटणीस पार्क इथल्या एका कार्यक्रमात दिव्यांग व्यक्तींना आधुनिक साधनं आणि उपकरणांचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. दिव्यांग व्यक्तींबद्दल संवेदनशीलता जपणं हे आपलं सामाजिक कर्तव्य असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्यातील गोदावरी नदीवरील नगरगम घाटावर अचानक पाण्याचा प्रवाह जास्त झाल्यामुळे 22 प्रवासी असलेली एक लाकडी बोट उलटली आहे. या बोटीतील 16 प्रवाशांना वाचवण्यात स्थानिक गावकऱ्यांना यश आलं असून 6 प्रवासी अद्यापही बेपत्ता असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. प्रशासन आणि स्थानिक लोकांकडून या बेपत्ता प्रवाशांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. बचत गटाच्या महिलांच्या कौशल्य विकासाचं काम खासगी संस्थांना देण्यात आलंय. या संस्थांच्या कौशल्य विकास प्रशिक्षणामुळे बचत गटातल्या 75% महिलांना रोजगार मिळाला तरच अशा संस्थांना पैसे दिले जातील, असं महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. ते आज नागपूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होत्या. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या महिलांनी कर्ज घेतलंय त्यातल्या 90% महिलांनी कर्जाची परतफेड केली आहे. उर्वरित महिलाही नियमितपणे परतफेड करत आहेत. त्यामुळे महिला बचत गटांना 0% व्याजावर कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय योग्य असल्याचं सांगून मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांचे यावेळी आभार मानले. देशात तरुणांचं महत्त्व जास्त असून तरुणांना त्यांच्या उमेदीच्या काळात आपण संधी दिली तर एक चांगला नेता देशाला मिळू शकतो, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज पुणे महानगरपालिकेतर्फे पवार यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे यांच्या हस्ते पवार यांचा सत्कार करण्यात आला. केंद्रीय वनमंत्री प्रकाश जावडेकर, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, पालकमंत्री गिरीश बापट, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले, सुनील तटकरे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यावेळी उपस्थित होते. शरद पवार हे केवळ राष्ट्रवादीचे नेते नसून संपूर्ण देशाचे नेते आहेत. आज देखील अनेक नेते त्यांचा आदर्श ठेवतात, असं रामदास आठवले यांनी यावेळी सांगितलं. हरियाणातल्या जाट आंदोलनाचा प्रश्न सरकारनं चर्चा करून सोडवला पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली आहे. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते.
मैं 40 साल से देख रहा हूं कि किसी राज्य में थोड़ी इस तरह का आंदोलन होने के बाद डायरेक्टली मिलिट्री बुलाना, ये मैं समझता हूं कि यह ऐसा नहीं होना चाहिए और होता नहीं है। या ऐसे प्रश्न जो है जाट का आरक्षण वगैरह, ये चर्चा से छोड़ सकता है। वो कहते होंगे 5%, 10%, 15%, 20%, आप उनसे डिस्कस करो और बातें करके उनसे ये प्रश्न छुटकारा पाएगी।
काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी जेएनयूमधील घटनांबाबतचे विचार समजून घेण्यासाठी गेले होते, असं शिंदे यावेळी म्हणाले. सरकार विरोधी पक्षांबाबत सुडाची भूमिका घेत आहे, असंही ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभारण्यापेक्षा राज्यातले गड किल्ले वाचवा, हीच महाराजांची खरी स्मारकं आहेत, असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलंय. पुण्यातल्या गार्डियन गिरीप्रेमी इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगतर्फे आज गार्डियन गिरीप्रेमी पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि ज्येष्ठ गिर्यारोहक NK Mahajan यांना यावेळी ठाकरे यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मानचिन्ह आणि 25,000 रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ठाकरे यांनी यावेळी पुरंदरेंच्या आठवणीसुद्धा जागवल्या. Indian society of anaesthesiologist Kolhapur शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या परिषदेदरम्यान आज कोल्हापूरमध्ये चर्चासत्र घेण्यात आलं. वेदनारहित प्रसूती, अपघातग्रस्ताला इजा झाल्यानंतर होणारा रक्तस्राव थांबवणं, अपघातातील रक्तस्रावामुळे होणारं मृत्यूचं प्रमाण कमी करणं अशा विषयांबाबत या चर्चासत्रात विचारमंथन झालं. दक्षिण महाराष्ट्र, कोकण, उत्तर कर्नाटकातील अनेक ज्येष्ठ भूलतज्ज्ञ या परिषदेला उपस्थित होते. भूलतज्ज्ञ डॉक्टरांनी दक्ष राहून योग्य वेळी उपाययोजना केल्या पाहिजेत, असे विचार यावेळी अनेक भूलतज्ज्ञांनी मांडले. या 2 दिवसीय परिषदेचा आज समारोप झाला. आज जागतिक मातृभाषा दिन आहे. मातृभाषा रुजावी, टिकावी आणि तिचं संवर्धन व्हावं यासाठी 1999 सालापासून 21 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं पालघर जिल्ह्यातल्या डहाणूजवळच्या ऐना या गावात आज अनाम प्रेम या संस्थेच्या वतीनं जागतिक मायबोली दिन साजरा करण्यात आला. पालघरमधल्या कुणबी, वाढवळ, आगरी, वारली अशा अनेक मायबोली भाषांचं संवर्धन व्हावं यासाठी ग्रामीण आदिवासी भागात हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातल्या आणि जिल्ह्याबाहेरच्या कलाकारांनी आपल्या मायबोलीतून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
96व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा आज ठाण्यामध्ये समारोप होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय अवजड उद्योगमंत्री अनंत गीते, विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे, स्वागताध्यक्ष आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत समारोप समारंभाला सुरुवात झाली आहे. 19 तारखेपासून सुरू झालेल्या या नाट्य संमेलनाच्या आजच्या समारोपाच्या दिवशी पहिल्या सत्राची सुरुवात मुख्य रंगमंचावर अभिनेते शरद पोंक्षे यांच्या मुक्त संवादानं झाली. राष्ट्र उभारणीत महत्वाची भूमिका असणाऱ्या महापुरुषांची अवहेलना न करता मतमतांतर व्यक्त करणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खरा अर्थ आहे, असं ठाम मत शरद पोंक्षे यांनी यावेळी व्यक्त केलं. नटवर्य मामा पेंडसे रंगमंचावरील दुसऱ्या सत्रात गेला तरुण प्रेक्षक कुणीकडे या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कसदार लेखन तरुण प्रेक्षकाला नाटकाकडे निश्चित आकर्षित करू शकतं. सध्या एकांकिका आणि प्रायोगिक रंगभूमीच्या निमित्तानं तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्तपणे दिसून येतो, म्हणून रंगभूमीची प्रायोगिक आणि व्यावसायिक अशी विभागणी करू नये, असं मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी मांडलं. या परिसंवादात लेखक प्रेमानंद गजवी, राजन बने, समीक्षक जयंत पवार, अभिनेता दिग्दर्शक अद्वैत दादरकर सहभागी झाले होते. 19 तारखेपासून सुरू झालेल्या या नाट्य संमेलनात अनेक नाट्यप्रयोग, संगीत रजनी, बालनाट्य, लोककला यांच्यासह अनेक परिसंवादही झाले. संमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर, नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांच्याकडून नाट्य व्यवसायाशी संबंधित अनेक मागण्या सरकारकडे यावेळी करण्यात आल्या. व्यावसायिक कलावंतांप्रमाणेच रंगमंच कामगारांनाही शासनाकडून योग्य तो सन्मान मिळावा, शालेय शिक्षण अभ्यासक्रमात नाट्यशास्त्र हा अभ्यासक्रम अनिवार्य करावा, शासनाकडून अनुदान मिळणाऱ्या व्यक्तींच्या संख्येत वाढ करावी असे ठराव यावेळी संमत करण्यात आले. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 21, नागपूर 36 आणि 20, पुणे 35 आणि 19, औरंगाबाद 35 आणि 23, नाशिक 34 आणि 19, कोल्हापूर 35 आणि 23, रत्नागिरी 33 आणि 20, सोलापूर 38 आणि 22 आणि अमरावती कमाल 36 आणि किमान 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्यामाप्रसाद मुखर्जी राष्ट्रीय ग्रामीण शहरी योजनेमुळे गावाचा आत्मा कायम ठेवून गावांमध्ये शहरी सुविधा पुरवणं शक्य, पंतप्रधान. कृषी क्षेत्रात बदल घडवून आणण्याची तसंच वैज्ञानिक पद्धतीनं शेती करण्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. जम्मू काश्मीरमधल्या पामपोर परिसरात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराच्या कॅप्टनसह 5 जण शहीद.
हरियाणात जाट समाजाला मिळणार आरक्षण, आगामी विधानसभा अधिवेशनात विधेयक संमत करणार, भाजपा नेते अनिल जैन. राज्यातल्या महिला बचत गटांना आता बिनव्याजी कर्ज, व्याजाची रक्कम सरकार भरणार, मुख्यमंत्री. आणि 96व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं आज सूप वाजणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जगभरात जागतिक मातृभाषा दिन साजरा होत असल्याच्या पार्श्वभूमीवर इंग्रजीसहित जगातील इतर प्रमुख भाषांच्या तुलनेत भारतीय भाषांच्या दशा आणि दिशेबाबत गांभीर्यानं चिंतन होण्याची गरज वाटते. याच अनुषंगानं भारतीय भाषांच्या सद्यस्थितीवर चर्चा करण्यासाठी भाषा वैज्ञानिक डॉक्टर प्रकाश परब यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.